जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आपण पहिल्या दिवशी पाहिलं की सूर्याजी पंतांना दोन मुलं होतील असा सूर्याने आशीर्वाद दिला होता. आता 1527 साली शके म्हटलंय त्यांनी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यांच्या पहिल्या पुत्राचा जन्म झाला. तर राणूबाईला काही तेवढा विश्वास नव्हता, तिने गंगा मातेला नवस केला असेल आणि मला पुत्र झाल्यास तुझं नाव ठेवीन असं त्या म्हणाल्या. त्यामुळे त्यांना जेव्हा ज्येष्ठ पुत्र झाला तेव्हा त्याचं नाव गंगाधर ठेवलं. आता काही दिवसांनी त्याच काळामध्ये एकनाथ महाराज होते, ते आपल्या मुलाला बायकोला घेऊन पैठणला गेले आणि पैठणला गेल्यानंतर मग एकनाथ महाराजांच्या पायावरती त्यांनी आपल्या मोठ्या मुलाला घातलं आणि तेव्हा त्या नाथांनाही खूप आनंद झाला. त्यांनी त्या मुलाला पोटाशी धरलं आणि म्हटलं की हा तुमचा मुलगा Ram भक्ती परायण होईल, त्याला तुम्ही श्रेष्ठ म्हणत जा. नंतर ते परत आले. 3 वर्षानंतर, श्रेष्ठांच्या जन्माच्या 3 वर्षानंतर 1530 शकेमध्ये समर्थांचा जन्म झाला. रामनवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता, अगदी माध्यान्हकाळी, म्हणजे रामाचा जन्म ज्या वेळेला झालेला आहे त्याच वेळेला समर्थांचा जन्म झाला. त्याचं नाव त्यांनी नारायण ठेवलं. आता ह्याही वेळेला त्यांनी विचार केला की एकनाथ महाराजांच्या पायावर आपण या नारायणालाही घातलं पाहिजे, म्हणून ते सूर्याजी पंत पैठणला गेले आणि ते पैठणला आले हे पाहताच एकनाथ महाराजच त्यांच्याकडे आले आणि त्यांनी एकनाथ महाराजांनी त्या मुलाला उचलून घेतलं, म्हणजे नारायणाला, आणि सांगितलं की आता मला माझं कार्य करणारा आलेला आहे, तेव्हा तुमचे दोन्ही पुत्र म्हणजे गंगाधर आणि नारायण हे दोन्ही मिळून माझं राहिलेलं कार्य पूर्ण करतील. तेव्हा आता मला काही आता राहण्याची इच्छा नाही, ते अवतार कार्य मी माझं आता समाप्त करेन. आणि त्याप्रमाणे त्यांनी आपलं अवतार कार्य समाप्त केलं 1531 मध्ये. नंतर काय झालं की श्रेष्ठ म्हणजे गंगाधर गंगाधरांना वाटायचं की पूर्वी असं होतं की सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरूंचे पाय धरल्याशिवाय आत्मज्ञानामध्ये किंवा ज्ञानामध्ये प्रगती होत नाही, हे पूर्वीच्या काळी सगळ्यांनाच माहीत होतं. म्हणून त्यांनी आपल्या वडिलांना विचारलं, पंतांना, की मला तुम्ही मंत्र द्याल का? तेव्हा ते म्हणाले की मलाच माहीत नाही मंत्र कसा द्यायचा तो, तर मी तुला कसा काय देणार? पहा म्हणे, आपल्या पूजेमध्ये श्रीची मूर्ती आहे, त्या मूर्तीसमोर बस आणि त्यांनाच प्रार्थना कर की तुम्ही मला मंत्र द्या. आता काय झालं की त्यांना ते पटलं, परंतु त्यांना खात्री वाटेना. म्हणून त्यांनी विचार केला श्रेष्ठांनी की आपल्या गावात मारुतीचं देऊळ आहे, त्या मारुतीच्या मंदिरात जायचं आणि तिथे मारुती कवचाचे पाठ सुरू केले. 10 दिवस त्यांनी जेव्हा ते म्हटलं तेव्हा 11व्या दिवशी त्या मारुतीच्या मंदिरात एकदम त्या मूर्तीभोवती तेजोवलय निर्माण झालं आणि तेजोवलय निर्माण होऊन तिथे मारुतीराय प्रसन्न झाले. त्यांनी विचारलं की तुम्हाला काय हवं, तू कशासाठी एवढ्या लहान वयामध्ये एवढं हे करतो आहे, पाठ करतो आहे? तर तेव्हा ते म्हणाले की मला मंत्र हवाय. तर मारुतीराय म्हणाले मी तर काही मंत्र देऊ शकत नाही, पण त्यांनी रामाची आराधना केली आणि स्वतः प्रत्यक्ष रामराय प्रगट झाले आणि त्यांनी रामी रामदास असं श्रेष्ठांचं म्हणजे गंगाधरांचं नाव ठेवलं आणि त्यांना त्रयोदशी मंत्राचा अनुग्रह दिला. म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम हा अनुग्रह दिला आणि त्या ठिकाणी हनुमंत आणि रामराय सगळेच अंतर्धान पावले. तर अशा तऱ्हेने त्यांना श्रेष्ठींना म्हणजे गंगाधर स्वामींना मंत्र मिळालेला आहे. जय जय रघुवीर समर्थ. आज आता आपण 13वा श्लोक घेऊया. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. मना सांग पा रावणा काय झाले. आता बघा की रावणाने काय केलं, सीतेला पळवून आणलं. आता सीतेला पळवून आणलं त्याचं कारण असं झालं की त्याची बहीण शूर्पणखा ही जिथे राम राहत होते, राम लक्ष्मण सीता, त्या ठिकाणी त्या राज्यात ती होती. ती गेली आणि तिने पाहिलं की सीता खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे तिने पहिले विचार केला की हा मुलगा छान आहे, आपण याच्याशी लग्न करू. म्हणून तिने वेश बदलून सुंदर स्त्रीचा वेश घेतलेला होता रामाला म्हणाली की मला तुझ्याशी लग्न करायचंय. राम म्हणतो नाही नाही, माझं लग्न झालेलं आहे. हा म्हणे माझा भाऊ आहे, ह्याच्याशी कर. म्हणून त्यांनी तिला पाठमोरी केलं आणि सांगितलं की हिचे नाक कान काप म्हणून. मग ती लक्ष्मणाकडे गेली, त्या लक्ष्मणाने तिचं नाक आणि कान कापलं. झालं, तिला राग आला, ती पळून गेली आणि रावणाकडे जाऊन तिने सांगितलं की अरे तुझ्या राज्यामध्ये सुंदर स्त्री आली आहे, तिला जर तू ठेवलंस ना तर तुला खूप आनंद होईल. झालं, रावणाने सीतेला पळवून नेलं. आपल्याला हे सगळं माहित आहे, पण थोडक्यात घेऊ. रावणाने सीतेला पळवून नेलं. सीतेला पळवून नेल्यामुळे म्हणजे ती वाईट वासना, सांग मना सांगपा रावणा काय झाले, कारण काय, रावणाच्या मनामध्ये वाईट वासना उत्पन्न झाली की सीतेला पळवून आणायचं. तसं पाहिलं तर तो रावण वाईट वासनाच करणारा होता. त्यांनी देवांना पळवून कैद केलेलं होतं, सीतेला पळवून आणली. तर काय झालं मग, लंकेचा राजा होता तो, त्यांनी ती त्याची बहीण तिथे गेली आणि तिने सांगितलं की माझं असं असं त्यांनी विद्रूप करून टाकलाय, तू त्या सुंदर त्या जी मुलं आलेली आहेत अयोध्येची, त्याची बायको सुंदर आहे, तिला आण पळून. त्यांनी सीतेला पळवून आणलं आणि त्या सीतेला पळवून आणल्यामुळे रामाने वानरांचं हनुमंताचं सहाय्य करून रावणावरती राज्य केलं. हे रावणावरती चालून गेला आणि रावणाचा त्यांनी वध केला. आता <clears throat> रावणाचा वध म्हणजे काय झालं की रावणाने वाईट वासना धरल्यामुळे त्याला त्याचं राज्य तर गेलंच, लंकाही गेली, राज्यही गेलं आणि स्वतःही मेला. इव्हन त्याचा मुलगा इंद्रजीत आणि कुंभकर्ण भाऊ हे देखील युद्धामध्ये ठार झाले. तर ह्याच्याकरता काय सांगितलंय त्यांनी की मना सांगपा रावणा काय झाले, म्हणजे वाईट वासना जर आपण मनात धरली तर अकस्मात ते राज्य सर्व उडाले. म्हणजे त्याचं रावणाची लंकाही गेली, राज्यही गेलं आणि रावणाचा सुद्धा वध झाला. म्हणून ही कुडी वासना सांडी वेगी. त्यांनी सांगितलंय की वाईट वासना, दुष्ट वासना ह्या कधीच मनामध्ये ठेवू नका. त्याच्यामुळे काय होतं की नरक तुम्हाला बळे लागला काळ हा पाठलागे. काळ म्हणजे कोण? यम. यम हा जो मनुष्य जन्माला येतो त्याचा मृत्यू त्या दिवशीच ठरलेला असतो, तेव्हा तो काळ पाठी लागलेलाच असतो. पण तुम्ही जर सत्कर्म केलं तर तुम्हाला मृत्यू येतोच, पण तो चांगल्या प्रकारे येतो. आणि वाईट कर्म केलं तर मृत्यू हा तुम्हाला ठरलेलाच आहे, पण तो नरक यातना भोगत येतो. म्हणजे रावणाला त्यांनी युद्ध केलं आणि ठार मारलं, तर ज्या नरक यातना त्याला झाल्या त्या झाल्या नसत्या. त्याच्यामुळे वाईट वासना मनामध्ये कधीही ठेवू नये. ठेवायची झाली तर भगवंताची वासना ठेवा. पुढचा श्लोक घेऊ.
14वा, जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. आता पहा, मगाशीच म्हटलं की मनुष्य जेव्हा जन्माला येतो ना तेव्हा त्याच्याच बरोबर त्याच्या मृत्यूची वेळ आणि मृत्यूची तारीख सुद्धा ठरलेली असते. आपल्याला वाटतं. आणि जन्म कसा येतो तर तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या ज्या काही वासना असतात त्या वासनेमुळे जन्म घ्यावा लागतो माणसाला. वासनेप्रमाणे आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर भरत मुनी होते, खूप चांगले होते, खूप ज्ञान प्राप्त करून घेतलं होतं आणि अरण्यात जाऊन सगळं घरदार संसार राज्य सोडलं आणि अरण्यात जाऊन तपश्चर्या करत होते. पण काय झालं, तपश्चर्या करताना एकदा त्यांनी हरिणीला पाहिलं आणि हरिणी ती गर्भिणी होती, तिने आपलं पिल्लू नदीमध्ये टाकलं आणि ती मरून पडली आणि ते पिल्लू वाहत होतं. त्यांना असं वाटलं की त्याला घ्यावं म्हणून त्यांनी त्या पिल्लाला वाचवलं आणि कायम त्याची वासना त्या पिल्लामध्ये राहिली. काही ते पिल्लाला घेऊन म्हणजे हरणाच्या पिल्लालाच खायला घालायचे, हे करायचे, झालं. इकडे त्यांची तपश्चर्या आणि साधना ती कमी होत गेली आणि त्याच्यामुळे ते जेव्हा शेवटच्या क्षणी त्यांचा मृत्यूची वेळ आली तेव्हा माझ्या पाडसाला हरणाच्या पाडसाचं कोण करेल ही त्या हरणाच्या पाडसामध्ये त्यांची वासना राहिल्यामुळे त्यांना हरणाचा जन्म आला. आणि मग त्यांना पूर्वकर्मातला आठवत होतो म्हणून नंतर त्यांना चांगला जन्म मिळाला हरणाच्या जन्मानंतर. पण म्हणजे काय की वासना ही वाईटच, ज्याची तुम्ही वासना मृत्यू समय डोळ्यासमोर तुमच्या येईल त्या ह्याच्यामध्ये योनीमध्ये आपल्याला जन्म येतो. आणि कारण काय, काळ हा प्रत्येकाच्या पाठी लागलेलाच असतो, म्हणजे मृत्यू हा ठरलेलाच असतो. तर म्हणून सांगितलंय की कोणाकोणाला, अरे तुम्ही किती एखादा खूप श्रीमंत राजा आहे आणि त्यांनी जर म्हटलं किंवा मला मृत्यू यायला नको, तर असं कधीच होत नाही. मृत्यू हा श्रीमंताला येतो, गरीबाला येतो, सगळ्यांना मृत्यू ठरलेला आहे. इव्हन संत महंत सुद्धा मृत्यूपंथानेच गेले. म्हणजे जो जीव जन्माला येतो तो मृत्यू पावतोच. किती म्हणून म्हटलंय महाथोर, कितीही श्रेष्ठ असले महाथोर ते मृत्यूपंथेची गेले. सगळेच मृत्यूपंथाने जातात, सगळ्यांनाच मृत्यू ठरलेला आहे. जे जन्माला येतात त्यांना त्यांचा मृत्यू हा होणारच, हे कायम ठरलेलं असतं. म्हणून काय करायचं की आपल्याला जर भगवंताकडे आपली इच्छा वळवायची असेल आणि जन्म चांगला यावा असं वाटत असेल तर आपल्या भगवंताची इच्छा शेवटी मनात येण्याकरता तुम्हाला आयुष्यभर भगवंताचं नाम घ्यावं लागतं. तेव्हा शेवटी तुम्हाला ती इच्छा मनात होते आणि तुमच्या तोंडून भगवंताचं नाव निघू शकतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला ऐश्वर प्राप्त होतं. तर ह्याच्यानंतर हेच लक्षात ठेवायचं आहे की कायम नामस्मरण करा, भगवंताचं नाम मुखामध्ये राहू द्या, म्हणजे मग ते शेवटच्या क्षणी सुद्धा तुमच्या मुखामध्ये नाम येईल. जय जय रघुवीर समर्थ.